नमस्कार मित्रांनो, आज आमची सवारी निघाली आहे kolhapurात स्वर्ग शोधण्यासाठी. तर आम्ही पहिल्यांदा निघालो नरसोबावाडीला. श्री क्षेत्र नरसोबावाडी येथे नद्यांचा संगम आहे, कृष्णा आणि पंचगंगा नदी. आम्ही या नद्यांचं दर्शन घेतलं. या संगमावरती खूप छान टाइम स्पेंड केला, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो kolhapurला. माझा भाऊ झोपेत होता आणि त्याला झोपेतनं उठवून आम्ही कसा आणला आमचा आम्हालाच माहिती. करवीर नगरी kolhapurच्या तावडे हॉटेलच्या कमानीनं आमचं स्वागत केलं आणि त्यानंतर छत्रपती ताराराणी चौकातून आम्ही निघालो श्री महालक्ष्मी दर्शन घेण्यासाठी.
म्हणजेच.
आणि तिथं गेल्यावर कळलं की दर्शनाला 2-3 तास लागतील, एवढी मोठी लांब रांग होती. म्हणून आम्ही काय केलं की मुखदर्शन घेतलं. देवीचं इतकं सुंदर रूप पाहून लय भारी वाटलं, मन लय प्रसन्न झालं. आणि हा एक सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी पश्चिम दरवाजातून. त्यानंतर आम्ही निघालो मस्त सफर करत, पावसाच्या धारा झेलत आणि ढगांमध्ये निघालो, म्हणजेच kolhapurचा स्वर्ग, दख्खनचा राजा ज्योतिबा. तर ज्योतिबाला पोहोचल्यानंतर दख्खनच्या राजाच्या कमानीनं आमचं लई भारी स्वागत केलेलं आहे. आणि तिथून आम्ही खाली उतरून ज्योतिबाच्या दर्शनासाठी गेलो. दर्शन तर लई भारी झालं आणि त्याचप्रमाणे मस्त व्हिडिओ फोटो हे काढलेले आहे, तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता ज्योतिबाच्या दर्शनाचे फोटो आणि बाकीचे सगळे. तर मित्रांनो, Safarnama with Madhuraला फॉलो करायला विसरू नका आणि हा कोल्हापुरी अंदाज कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्या आईला आता चहाची तलब झाली म्हणून आम्ही आता चहा शोधायला निघालो होतो आणि चहा शोधता शोधता आम्हाला स्वर्ग पण सापडलाच फायनली. इतकं सुंदर ढगाचं वातावरण होतं तिथं आणि पाऊस तर एवढा भारी की काय विषयच हार्ड. आणि अशा तऱ्हेने ही ट्रिप संपवून आम्ही सनसेट बघत बघत परत सांगलीला गेलो आणि इतका सुंदर असा हा ब्लॉग झालेला आहे. तर फॉलो करायला विसरू नका, आवडला असेल तर लाईक पण करा. मित्रांनो, तुम्हाला हा स्वर्ग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन नवीन सफरनाम्यामध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र.